नमस्कार, मी सुनीता पटाईत आपल्या हॅपी गार्डनिंगमध्ये स्वागत करते. आज मी आपल्याला गुलाबाबद्दल सांगणार आहे. गुलाबाची ऑगस्ट महिन्यात कशी केअर करायची हे सांगणार आहे. काय केअर केल्याच्यानंतर आणि कशी केअर केल्याच्यानंतर आपले गुलाब चांगले वाढतील हे आज सांगणार आहे. आणि ऑगस्ट महिन्यात काय केल्याच्यानंतर आपण आपल्या गुलाबाला ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये त्याच्या सीझनमध्ये कसे जास्त फुले घेता येईल हे पण पुढे सांगणार आहे. व्हिडिओ पूर्ण पहा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय काय केल्याच्यानंतर आपल्याला आपल्या गुलाबाला जास्त फुले येतील ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये. हे पहा, ही अशी थोडी थोडी आपण फुले येऊन आलेले सुकलेले फुले काढून घ्या. थोडे पाने खराब झाले असतील तर तेही पाने काढून घेत राहा, म्हणजे आपल्या गुलाबाची एनर्जी वेस्ट होणार नाही. ऑगस्ट सप्टेंबरमध्ये आपल्याला गुलाबाला जास्त पाणी द्यायचे नाही. जास्त पाणी दिल्याच्या नंतर त्याचे मुळे खराब होण्याची शक्यता असते आणि त्या गुलाब खराब होण्याची शक्यता असते. यासाठी आपल्याला गुलाबाला जास्त पाणी द्यायचे नाही. जर तुमच्याकडे पाऊस येत असेल तर नाही पाणी दिले तरी चालेल, किंवा पाऊस जर बंद झाला असेल आणि आपला गुलाब एक 2 ते 3 बोटेवर जर कोरडा झाला असेल तर पाणी देत राहा, पाणी द्या, नाहीतर त्याला पाणी जास्त द्यायचे नाही. आणि ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यात आपण आपल्या गुलाबाला खतही कमीच द्यायचे, जास्त खत द्यायचे नाही. ऑगस्ट महिन्यातील हे आपल्या गुलाबाला शेवटचे खत असेल ऑगस्ट. आणि हे खत देताना आपण जास्त द्यायचे नाही, कमीत कमी खत द्यायचे, खताचा डोस कमी करायचा. पण हे ऑगस्टमधील हे शेवटचे खत असेल. हे पहा, हे आहे शेणखत, ही आहे चहापत्ती. ही चहापत्ती आपण वापरलेली चहापत्ती आहे, ही स्वच्छ धुवून वाळवून ठेवलेली चहापत्ती. आणि हे बनाना फील, हे बनाना फील पण आपण थोडीच देणार आहोत. आणि हे DAP टाका. आणि जास्त फंगस ह्या दिवसात लागते, यासाठी तुम्ही ट्रायकोबूस्ट हे टाका. ट्रायकोबूस्ट नसेल तर साफ पावडर टाकू शकता, किंवा मग त्याच्यात लिमखली, हे काही 2-4-3 प्रकारांपैकी एक प्रकार असेल तर ते टाका, म्हणजे आपल्या गुलाबाच्या मातीत फंगस लागणार नाही आणि बॅक्टेरिया, चांगले बॅक्टेरिया वाढतील. यासाठी ट्रायकोबूस्ट टाका. आणि हे पूर्ण असं मिक्स करून घ्या आणि मिक्स करून घेतल्याच्या नंतर आपण आपल्या गुलाबाच्या मातीत हे मिश्रण जर आपण एक 10 इंची किंवा 8 इंची कुंडीत जर 2 मुठी देत असाल तर 1 मूठ किंवा 1-1.5 मूठ द्या, म्हणजे आपल्या गुलाबाची जास्त काही खराब होणार नाहीत गुलाब. कारण गुलाब ह्या दिवसात डॉर्मन्सीमध्ये जात असतात आणि डॉर्मन्सीमध्ये जर गुलाब गेले तर त्याचे मुळे जास्त काम करीत नाहीत, त्यामुळे आपल्याला हे डोस कमी द्यायचा आहे. ह्याला डोस कशामुळे द्यायचा तर ह्याची वाढ गुलाबाची चांगली झालेली आहे आणि याला चांगले असे नवीन नवीन फूट आलेली आहे आणि ही नवीन फूट फुलामध्ये कन्वर्ट व्हावे यासाठी आपल्याला ही डोस द्यायचा आहे. आणि काही जर गुलाब आपले वाढत नसतील तर त्याला काहीच देऊ नका, कारण सप्टेंबर महिन्यात किंवा ऑगस्ट महिन्यात आपल्या गुलाबाचा डॉर्मन्सीचा पिरियड असतो आणि हा डॉर्मन्सीचा पिरियड कंटिन्यू होण्यासाठी आपण आपल्या गुलाबाला कोणतेच खत द्यायचे नाही, फक्त पाणी द्यायचे आणि ते पाणीही चेक करून द्यायचे. कुंडी जास्त कोरडी पडल्याच्या नंतर तुम्ही त्याच्यात पाणी द्या किंवा पाऊस जर थोडा येत असेल तर पाणी नाही दिले तरी चालेल. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.